सेवागौरव सोहळा व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात पांडे सरांच्या शिक्षण क्षेत्रातील प्रदीर्घ आणि समर्पित सेवेबद्दल सोहळा प्रसंगी आमदार नवघरे यांची खास उपस्थिती. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील कुरुंदा येथील नरहर कुरुंदकर विद्यालय कुरुंदा येथे आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी शामराव रामराव पांडे सर यांचा सेवागौरव सोहळा व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. पांडे सरांच्या शिक्षण क्षेत्रातील प्रदीर्घ आणि समर्पित सेवेबद्दल त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. या मंगलमय सोहळ्याला लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी खास उपस्थिती लावून सरांना व उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. तर यावेळी नरहर कुरुंदकर यांच्या प्रतिमेस आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तर यावेळी वसमत विधानसभेचे सदस्य तथा माननीय आमदार श्री राजूभैया नवघरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नरहर शिक्षण कुरुंदा संस्थेचे सचिव मुंजाजीराव इंगोले, माजी मंत्री तथा संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर जयप्रकाश मुदंडा, विभागाचे ज्येष्ठ नेते वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती निरंजन पाटील इंगोले, तान्हाजी भोसले सर जगताप, माजी उपसंचालक चंद्रकांत दळवी, शेख इब्राहिम, बबनराव कदम सर, श्रीमती काळे मॅडम, मुंजाजीराव दळवी, दत्तरामजी इंगोले, सदाशिव गवळी, बाबूराव शेवाळकर, शेख अहमद सर, गजानन डाढाळे, देवानंद दळवी, आशीर्वाद इंगोले तसेच सर्व सन्माननीय मान्यवरांची उपस्थिती मोठ्या संख्येने लाभली होती. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री जयप्रकाश मुदंडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार राजूभैया नवघरे यांनी आपल्या भाषणात पांडे सरांच्या कार्याचा गौरव करताना त्यांनी केलेल्या विद्यार्थी घडणीच्या अमूल्य योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पांडे सरांसारख्या निष्ठावान शिक्षकामुळेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळते आणि त्यांच्या जीवनाला नवी दिशा मिळते, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. माजी मंत्री जयप्रकाश मुदंडा यांनीही पांडे सरांच्या कार्याचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी आणि विद्यमान विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या शिक्षकांबद्दलच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. सेवागौरव सोहळ्याच्या निमित्ताने पांडे सरांच्या कार्याचा आढावा घेणारी एक माहितीपट, छोटी पुस्तिकाही यावेळी प्रकाशित करण्यात आली. कार्यक्रमाच्या समारोपात पांडे सरांनी उपस्थितांचे आभार मानले आणि शिक्षकी पेशाबद्दलचा आपला आदर व्यक्त केला. विद्यार्थ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद हीच खरी संपत्ती असल्याचे त्यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
हा सोहळा पांडे सरांच्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाची साक्ष देणारा आणि शिक्षक विद्यार्थी नात्याचा सन्मान करणारा ठरला. तर यावेळी या मंगलमय प्रसंगी लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी आदर्श शिक्षक पांडे सरांना भरगच्च शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांना शब्दरूपी शब्द सुमनाने मनोभावी शुभेच्छा दिल्या. तर पाहुयात आमदार नवघरे यांनी वाढदिवस व सेवा गौरव सोहळ्याविषयी दिलेल्या प्रतिक्रिया आपल्या सक्षम लोकशाही NEWS चॅनलवर. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर, कुरुंदा.
प्रेम करणारे तसेच पांडे सरांच्या या अभिष्टचिंतनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्वच त्यांचे स्नेही, या शाळेचे सर्व विद्यार्थी, सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, आज पांडे सरांचा वाढदिवस सातत्यानं मागच्या 5-10 वर्षापासून त्यांच्याशी संपर्कात राहण्याचा योग आला. अत्यंत मितभाषी असलेले पांडे सर हे सर्वांच्या सुखादुखामध्ये या विभागामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांची भेट होत असते आणि या 2 वर्षात तर त्यांचा संपर्क वाढलेला आहे. मागच्या 2 वर्षही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांची भेट होत होती. या विभागातील कोणतेही सांस्कृतिक असू द्या, धार्मिक असू द्या, लग्नाचे कार्यक्रम असू द्या, पांडे सर तिथं सातत्यानं उपस्थित असतात आणि सगळ्यांना शुभेच्छा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतंय. पण सर, आज तुमचा वाढदिवस आणि वाढदिवसासोबतच सेवा गौरव पुरस्कार, म्हणजे आज तुम्ही आपण बहुतेक रिटायर पण झालीत ना सर? रिटायरमेंट आपण आज स्वीकारलेली आहे, पण रिटायरमेंट फक्त, कारण मला एकच कार्यक्रमाला गेल्यावर कळत नाही की रिटायरमेंटचा कार्यक्रम आनंदाचा असतो का दुःखाचा असतो. सातत्यानं 30-40 वर्षामध्ये माणूस एका कामामध्ये असतो आणि ते शिक्षक वृंद म्हणून आपण सगळं हे काम करत असताना विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम आपल्या मार्फत झालेलं आहे. हे करत असताना प्रशासकीय काम आपल्या मार्फत होत असतंय आणि त्यामुळे सर्व अधिकारी असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, हे तुमच्या प्रेमामध्ये त्या निमित्तानं पडलेले आहेत. आज रिटायरमेंटचा कार्यक्रम जरी असला तरी सुद्धा पुढच्या भावी आयुष्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्या शुभेच्छाच्या माध्यमातून एवढंच सांगतो की पुढच्याही काळ आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम माणूस आयुष्यभर करत असतो. त्या पद्धतीनं आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे काम केलंय, पुढच्याही काळामध्ये सातत्यानं आपण या कामामध्ये वाढ होईल आणि आपण सातत्यानं या विभागातील लोकांची सेवा करण्याचं एक भाग्य तुमच्या माध्यमातून भेटेल. आज आता बघितलं आम्ही की सेवा ज्येष्ठता सेवेचा आज आपला रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे, पण काही जणांनी असं क्षेत्र निवडलेलं असतंय. स्टेजवर डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब आहेत, निरंजन पाटील इंगोले साहेब आहेत, सभापती आहेत, सगळेच माणसं आहेत. हे आहे ना भोसले सर, तुम्ही काल मला रिटायरमेंट घेतली, पण आम्ही क्षेत्र असं निवडलंय की आम्हाला रिटायरमेंटच नाही.
आणि त्याच पद्धतीनं हे काम चालू असताना सुद्धा मी बघितलं की आता तुम्ही रिटायरमेंटच्या कार्यक्रमाच्या दिवशी डॉक्टर मुंदडा साहेबाला एक आहेर दिला. त्या आहेरामध्ये सातत्यानं मला कळतंय तसं म्हणजे जवळपास माझं 44 वर्ष वय, 21व्या वर्षात सार्वजनिक जीवनामध्ये मी आलो तेव्हापासून त्यांच्या अंगावर पांढरे कपडे. तुमच्या रिटायरमेंटच्या दिवशी त्यांचा काही वेगळा सल्ला आहे का? त्यांना तुम्ही कलरचे कपडे आज दिलेले. विनोदाचा भाग जरी सोडला तरी या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर मुंदडा साहेब असतील, या विभागातील आमचे कदम सर असतील, पांडे सर असतील, चंद्रकांत दळवी असतील, या ग्रामीण भागामध्ये ही संस्था उभारून या विभागातील तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम, त्याचं शिक्षक घडविण्याचं काम, विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून आपल्यामार्फत झालेलं आहे. मी आपल्या या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आम्हालाही सर्वांना तुम्ही बोलून इथं मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभारी मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.